मला तुमचा आकस काय हो माझ्यावर एवढा?
साहेब, तुमच्यावरती आकस असण्याचं काहीच कारण नाहीये, काहीच दुश्मनी नाही साहेब.
माझी तुमची काय दुश्मनी आहे?
आपण
थांबू
10 मिनिटं झालीत आपली 10 मिनिटं झालेली आहेत.
नाही, अजून सर्व झालं. मी म्हटलंच की तुम्ही आल्यानंतर माझ्यावर थोडासा अन्याय होतो.
11:27 ला आपण चालू केलं
मी तारीख, मी वेळ दिलेली आहे.
साहेब, 11:27 ला आपण चालू केलेलं आहे.
मी भाषण करत असताना माझी वेळ, मला वेळ सांगा. मी भाषण सुरू करताना तुम्ही आले आणि म्हणून मी वेळ दिली.
11:27 ला आपण चालू केलंय
दुसरं असता तुम्ही वेळ दिली नसती. मला माहित आहे की तुम्ही असल्यानंतर कधीही, म्हणजे आजपर्यंत माझा अनुभव, मी कोणा आक्षेप घेत नाही तुमच्यावर, आक्षेप नाही घेत माझा. मी सांगतो की मला वेळ सांगा, माझं भाषण मी थांबवतो.
साहेब. इकडे नोंद केलेली आहे, आपण 11:27 ला आपण भाषण चालू केलेलं आहे.
मला वेळ सांगावी, माझी वेळ सांगाव. मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलं.
सांगा, इकडे नोंद आहे 11:27 ला आपण साहेब चालू केलेले आहे.
मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलंय.
इकडे नोंद आहे, तेच सांगतोय आपल्याला, 11:27 ला आपण चालू केलेलं आहे साहेब.
25-25 मिनिट बोलता, त्यावेळेस तुम्हाला थांबायला वेळ नाही.
साहेब, विरोधी पक्षनेता फक्त 25 मिनिटं बोललेले आहे, त्याच्यानंतरचे जेवढे वक्ते आहेत ते 10-15 मिनिटं बोललेले आहेत
अहो काय दरेकर बोललेत 20 मिनिट, दरेकर बोललेत 22 मिनिट, सारे बोलले सारे सारे 15 मिनिट. मला तुमचा आकस काय हो माझ्यावर एवढा?
साहेब. तुमच्यावरती आकस असण्याचं काहीच कारण नाहीये, काहीच दुश्मनी नाही साहेब.
माझी तुमची काय दुश्मनी आहे?
आपण
एक मिनिट.